कर्म दिसत नाही, पण ते आपल्या प्रत्येक जन्मात साथ देत असतं. कर्म कधीही चुकत नाही. आपण कितीही श्रीमंत असलो, कितीही बुद्धिमान असलो, तरी आपल्या कर्मापासून कुणीही सुटू शकत नाही. म्हणतात ना, कर्माचे धागे दिसत नाहीत, पण बांधतात नक्कीच. ही आहे अशीच एका तरुणाची कथा, ज्याला आपल्या भूतकाळातील कर्मांनी त्याच्या वर्तमानात गाठलं. अजय नावाचा एक तरुण शहरात राहत होता. वयाच्या 25शीतच त्यानं बरीच प्रगती केली होती. नोकरी, घर, गाडी आणि सगळ्यांपेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्याचा अहंकार. त्याला वाटायचं की जगात सगळं पैशानं मिळतं. देव, श्रद्धा, कर्म हे सारं काही व्यर्थ आहे. एकदा तो ऑफिसमधनं रात्री उशिरा परतत असताना त्याच्या गाडीसमोर अचानक एक म्हातारा माणूस आला. अजयचा गाडीवरील ताबा सुटला. गाडी थोडी घसरली आणि तो माणूस जमिनीवर पडला. त्यावेळी रस्त्यावरती कुणी नव्हतं. अजयनं घाईत गाडी थांबवली. त्याने घाबरून इकडे तिकडे पाहिलं, तेव्हा त्याला आजूबाजूला कुणीही दिसलं नाही. ते सारं पाहून त्याला थोडंसं हायसं वाटलं. त्याने मनात विचार केला, कुणी पाहिलं नाही, पोलिसांच्या झंझटीत का बरं पडायचं? आणि तो त्या जखमी वृद्धाला तिथेच तसंच सोडून निघून गेला. त्याने मनात विचार केला की एका मोठ्या संकटातून वाचलो, कुणीही आपल्याला पाहिलेलं नाही आणि त्यामुळे तुम्हीही आपल्यावरती संशय घेणार नाही. त्याला सुटकेचा निश्वास सोडला आणि तो घरी परतला. पण त्या रात्रीपासून त्याचं जीवन मात्र पूर्णपणे बदललं. त्या रात्रीपासून अजयला दररोज एक विचित्र स्वप्न पडू लागलं. तो एखाद्या अंधाऱ्या जागेत उभा असायचा. समोर अग्नीचा मोठा गोळा आणि त्यात एक आवाज, तू परत तोच अपराध केलास, तू परत तोच अपराध केलास अजय, मागच्या जन्मातही असंच केलंस. हे सारं ऐकून अजय मात्र घाबरून उठायचा, पण त्याचं हृदय धडधडत राहायचं. अगोदर त्याला असं वाटत होतं की कदाचित आपल्या मनातील विचारांमुळे मला हे असे स्वप्न पडते. पण आता मात्र ही परिस्थिती अशी झाली होती की त्याला रोजच ते स्वप्न सतावत होतं. त्याने खूप सारे प्रयत्न केले त्यातून बाहेर पडण्याचे, पण त्याला मात्र काहीही केल्या त्यातून मार्ग मात्र सापडत नव्हता. त्याचं आनंदी जीवन आता दुःखामध्ये परिवर्तित होऊ लागलं होतं.
सतत त्याच्या मनामध्ये आता खूप वाईट विचार येत असत. त्याचं कोणत्याही कामामध्ये कुठेही कधीही लक्ष लागत नव्हतं. सगळ्या प्रकारचे उपाय उपचार करून झालेले होते, पण त्याला मात्र कशाही प्रकारे मनशांती मात्र लाभत नव्हती. आता तर त्याच्यासोबत काही विचित्रच गोष्टी घडू लागल्या. त्याची गाडी अचानक बंद पडायची, कधी इलेक्ट्रॉनिक्स बिघडायचे, कधी त्याच्या चेहऱ्यावरती जखमा पडायच्या. हे सारं का होत आहे डॉक्टर देखील काही सांगू शकत नव्हते. आता मात्र तो ह्या सगळ्या गोष्टींनी खूप हैराण झाला होता. त्याला आता जगण्याचा कंटाळा येऊ लागला होता. तो नेहमी विचार करत असे, मी इतका आनंदी, सुखी आणि स्वच्छंदी जगणारा तरुण होतो, पण माझ्यासोबत हे असे वाईट काय घडत आहे? तो सतत विचार करत राहत असे. आता तो देवधर्माकडे देखील वळला होता. त्याला असे वाटत होते, कदाचित यातून आपल्याला मनशांती लाभेल, पण त्यातूनही त्याला हवे तसे समाधान मिळत नव्हते. एके दिवशी तो एका मंदिरात गेला होता. तेव्हा त्याला तिथे एक साधू बाबा दिसले. त्या साधूंच्या चेहऱ्यावरती त्याला एक विशेष चैतन्य जाणवलं. तो लगेचच त्या साधूपाशी जाऊन बसला. साधूने त्याच्याकडे पाहिले आणि एक स्मित हास्य केलं. जणू काही साधू त्याच्या मनात चालत असलेले सारे प्रश्न जाणत होते. त्याला कोणत्या प्रश्नांचं उत्तर हवं आहे हेही त्यांच्या मनी जणू ठाऊक होते. अजय त्यांना म्हणाला, साधू बाबा, माझ्या जीवनामध्ये फार विचित्र घटना घडत आहेत आणि आता मी ह्या सर्वांपासून खूप कंटाळलो आहे. मला यातून एखादा मार्ग मिळू शकतो का? डोळ्यात खोल शांतता असलेले साधू म्हणाले, बाळ, तुझं शरीर तर नवीन जन्म घेऊन आला आहे, पण तुझा आत्मा मात्र जुना आहे. तू मागच्या जन्मीचे कर्म केलेला आहेस, ते तुला आता झोपू देत नाही. अजयला हे ऐकून फार आश्चर्य वाटलं. तो विचार करू लागला की आपल्याला या जन्माचं काही विशेष आठवत नाही, ते मागच्या जन्माचं असं कोणतं कर्म असू शकतं जे मला आता झोपू देत नाही. त्याने साधूंकडे प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं. साधूंनी त्याच्या मनातलं हेरलं. तेव्हा साधू म्हणाले, तू मागच्या जन्मात एक श्रीमंत सावकार होतास. तुझ्या गावामध्ये एका शेतकऱ्याला त्याच्या शेतामध्ये पाण्याची खूप गरज होती. तुझ्या विहिरीमध्ये खूप पाणी होतं, म्हणून त्यानं तुला खूप विनंती केली होती की तू थोडं पाणी त्याच्या शेतात सोडावं.
पण तू मात्र हे मान्य करण्यास तयार नव्हता. तो तुला सारख्या विनवण्या करत होता, पण तू मात्र त्या गोष्टीसाठी तयार होत नव्हतास. तुझ्या हट्टीपणामुळे त्या गरीब शेतकऱ्याला मदत न करता तू मरू दिलंस. त्याचा आत्मा आज तुझ्या कर्माचा न्याय मागतोय." अजय अवाक झाला. मी काही केलं नाही त्या म्हाताऱ्याला. साधू हसले. म्हातारा म्हणजे तोच आत्मा होता जो तुला परीक्षा घ्यायला आला होता आणि तू पुन्हा नापास झालास. तो शेतकरी पुन्हा तुझ्या गाडीखाली येऊन मरण पावला, पण तू ह्या जन्मातही त्याची मदत केली नाहीस. तू त्याला तसंच सोडून दिलंस आणि तिथून मात्र निघून गेलास. हे सारं काही ऐकून अजयच्या डोळ्यात मात्र अश्रू आले. त्यानं विचारलं, मी काय करू? साधू म्हणाले, फळ टाळता येत नाही, कारण कर्म पिछा सोडत नाही, पण त्याचं ओझं मात्र हलकं करता येतं. दुसऱ्याच्या दुःखात आनंद शोध आणि मनापासून प्रायश्चित कर. त्या दिवसानंतर अजय बदलला. त्याने अनाथ मुलांसाठी शाळा सुरू केली. दररोज तो वृद्धाश्रमात जाऊन आजी आजोबांना खाऊ देऊ लागला. हळूहळू त्याच्या आयुष्यामध्ये शांती परतली. पण एक दिवस त्याच मंदिराच्या बाहेर, जिथे तो साधूला भेटला होता, त्याला एकाच चेहऱ्याचा म्हातारा पुन्हा दिसला. यावेळी अजय धावत गेला. त्या वृद्धाच्या पायावरती पडला आणि म्हणाला, मला क्षमा करा. या जन्मात तरी माझं कर्म शुद्ध व्हावं अशी माझी इच्छा आहे. वृद्धाने हसून त्याच्या डोक्यावरती हात ठेवला आणि पुढच्या क्षणी तो गायब झाला. अजय त्या दिवसानंतर पुन्हा कधी अहंकाराने बोलला नाही. तो म्हणायचा, माणूस कर्म करतो, पण कर्मच त्याला आकार देतं. कारण केलेलं कर्म कधीच वाया जात नाही. कर्म कोणालाही सोडत नाही. ते उशीर करू शकतं, पण चुकत मात्र नाही. म्हणून नेहमी चांगलं करा, कारण मागचा जन्म कुठे संपतो आणि पुढचा कुठे सुरू होतो हे कुणालाच ठाऊक नाही. म्हणून कर्माची गती नेहमी समजून घेतली पाहिजे.